या 26 जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी 495 मध्ये, पेशवाई सिल्क साडी 594 मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस 333 मध्ये, कार्गो 6 पॅकेट 499 मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त 180 मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी ₹1च्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, फक्त 15 दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगोल्याची जबाबदारी शहाजीबापू पाटलांकडे, दादा भुसे यांची घोषणा. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसंदर्भात बोलताना मंत्री दादा भुसे म्हणाले, सांगोल्याची जबाबदारी शहाजीबापू पाटील यांच्याकडे असेल, तर इतर ठिकाणी संबंधित नेत्यांना त्या त्या भागाची जबाबदारी देण्यात आली आहे. स्थानिक पातळीवर निर्णय घेऊन युती करण्याचे अधिकार त्यांना देण्यात आले आहेत. मंत्री दादा भुसे काय म्हणतात ते पाहू.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. काय एकंदरीत सोलापूर जिल्ह्यामध्ये समीकरण असणार आहेत? आज सगळ्यांच्या चर्चा झालेल्या आहेत, ते युती आघाडी काय ठरलंय?
सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ज्या काही निवडणुका प्रगतीपथावर आहे, या संदर्भामध्ये शिवसेनेच्या सर्व आमच्या मुंबईपासून तर स्थानिक पातळीवरच्या नेत्यांशी संवाद साधण्यात आलेला आहे. मला वाटतं की उद्या 2 वाजेपर्यंत निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याची शेवटची वेळ मुदत आहे. स्थानिक पातळीवरच्या सर्व सूचना ऐकून घेऊन त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला निश्चितपणे उद्या दुपारपर्यंत किती जागेवर आपण त्या ठिकाणी निवडणूक लढवतो आहोत त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देऊ.
सांगोल्यामध्ये ज्या पद्धतीने शहाजीबापूंना खरं तर नगरपालिकेसाठी त्रास देण्यात आलेला होता आणि असंच दावा विधानसभेला देखील त्यांना पाडण्याचा प्रयत्न भाजपकडून झालेला होता, त्याची जाहीर कबुली जयकुमार गोरेंनी दिली होती. आता मात्र तिथे युती होते, त्या युतीचं कशा पद्धतीने आपण स्वागत करताय?
आता तेच मी आपल्याला सांगितलं की आता उदाहरणार्थ शहाजी बापू पाटील साहेब सांगोला असेल किंवा इतरही ठिकाणी त्यांच्यावर त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. स्थानिक पातळीवरचं जे काही निर्णय चर्चा करून घेण्याचे अधिकार त्यांना दिलेले आहेत.